नमस्कार मंडळी, मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटकीपट होणारी पौष्टिक अशी रेसिपी चला तर कशी करायची ते बघूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बीट, कांदा, लसूण पाकळ्या, आलं, कोथिंबीर, जिरं घालून आवश्यकतेनुसार पाणी घालून त्याचं वाटण तयार करायचं. नंतर त्यामध्ये जाड किंवा बारीक रवा घालायचा, दीड कप पाणी घालायचं आणि अगदी दीड कप रव्यासाठी इथे मी दोन ते अडीच कप पाणी घातलंय. त्यामध्ये चवीनुसार मीठ, तेल, साखर घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि घट्टसर असं बॅटर तयार झालं की लगेचच याचे डोसे तयार करायचे आहेत. सुरुवातीला बॅटर तव्यावर घालायचं, तव्याला आधी तेल लावून घ्यायचं, मंद आचेवर डोसा एका बाजूने होऊ द्यायचा, थोडासा जाडसरच बनवायचा. तेल, तूप, बटर लावून छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचा आहे. मस्त हेल्दी असे हे बीटचे रवा डोसे इन्स्टंट तयार होतात. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होणारा नाश्ता किंवा टिफिन मुलांना तुम्ही देऊ शकता. नक्की करून पहा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.